नमस्कार, मी सुरुची. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही सगळे छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. एक आपण वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मला कमेंट्स खूप येतात की आम्ही खूप सेवा करतो आहोत, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो आहोत, संतान प्राप्तीच्या सेवा करतो आहोत, स्वामींच्या सेवा करतो आहोत, आम्ही खूप प्रकारच्या सेवा करतो आहोत, पण तरीही आम्हाला त्या सेवेतून काही यश मिळत नाही आहे. आम्हाला त्या सेवेचा काही फायदा होत नाही, म्हणजे आमची सेवा तर देवापर्यंत पोहोचत नाहीये वगैरे अशा खूप कमेंट्स येत असतात मला. बघा, मला मान्य आहे, आपली जी सेवा असते ना ती अर्थातच आपल्या प्रारब्धावर असते, आपल्या कर्मांवर अवलंबून असते. आपले कर्म जोपर्यंत, जे आपले वाईट कर्म आहेत ते जोपर्यंत पुसले जात नाहीत पूर्णपणे, तोपर्यंत आपली जी सेवा आहे ती कधीही देवापर्यंत पोहोचू शकत नाही. आता जी आपली सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी अर्थातच आपले जे प्रारब्ध आहेत किंवा आपले जे वाईट कर्म आहेत ती जेव्हा संपणार, आपले भोग जेव्हा संपणार तेव्हाच आपली सेवा देवांपर्यंत पोहोचणार. असे आजारी व्यक्ती आहेत घरामध्ये किंवा असे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर ह्याच्यासाठी केंद्रातूनच, आपल्या स्वामींच्या केंद्रातूनच दिलेली एक अत्यंत सुंदर आणि प्रभावशाली सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. ती आपल्याला नक्की कुठे मिळणार किंवा ते जे मंत्र स्तोत्र आहेत ते कुठे मिळणार, या सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. पण त्याआधी जर कोणी व्हिडिओला सबस्क्राईब केलं नाहीये तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. जास्त वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यावर हा आहे धुमावती तीर्थ आपल्याला कसं तयार करायचं आहे. आता धुमावती माता म्हणजे ही नेमकी कोण होती, काय होतं, हिची उत्पत्ती कशी झाली, हा खूप खोलचा विषय आहे. ह्याच्यावरचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मी नक्की घेऊन येईल, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला तीर्थ कसं बनवायचं आहे. तरी थोडक्यात मी तुम्हाला माहिती देते. ते म्हणजे धुमावती माता जी आहे, जे विधवा लोक आहेत किंवा जे म्हातारे लोक आहेत किंवा ज्यांच्या घरी क्लेश, दरिद्री, पीडा, दुःख वगैरे असं आहे, त्याची ती देवी आहे, त्यांच्या इकडे वास करणारी ती देवी आहे. पण जर आपण तिची सेवा अगदी मनापासून करू तर त्याचं जे फल आहे ते आपल्याला खूप शीघ्रही रूपात मिळतं, खूप पटकन त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. फक्त इतकंच आहे. बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या एकच सांगत आले की आपण कुठलीही सेवा करतो ना तेव्हा त्या सेवेवर आपण कधी आपल्या स्वतःचा डाऊट किंवा संशय घ्यायचा नाही की मी ही जी सेवा करते आहे ही नक्की माझी फलित जाईल का, ही स्वामींपर्यंत किंवा त्या देवापर्यंत पोहोचेल का, या सेवेचा फायदा होईल का, हा विचार नाही करायचा. मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवूनच ती सेवा करायची आहे, तरच ती आपली सेवा जी आहे ती फलित जाणार आहे.
तर आता आपल्याला कोणती सेवा करायची आहे हे आपण बघणार आहोत. तर आपल्या प्रत्येकाकडे स्वामींचं जे हे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे ते सगळ्यांकडे असणारच आहे, मला माहिती आहे. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना माहिती नसेल, पण जे जुने सेवेकरी आहेत त्यांना नक्कीच माहिती आहे की हे धुमावती तीर्थ जे आहे ते किती प्रभावशाली आहे आणि त्याचे फायदे किती आहेत, किती अलौकिक फायदे आहेत. आता हे धुमावती तीर्थ आपण कसं तयार करायचं हे आपण बघणार आहोत. आता हे धुमावती तीर्थ कशासाठी? जे सगळ्या प्रकारची सेवा करतात, सगळी सेवा करतात, पण तरीही ती सेवा फलित जात नाही, ती स्वामींपर्यंत पोचत नाही, ती कुठल्याही देवापर्यंत पोचत नाही. आपल्या घरातली भांडणं, क्लेश, दुःख, पीडा, दरिद्री ही दूर होत नाही. सगळे मेडिकल रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरी सुद्धा संतान प्राप्ती होत नाही. ह्याच्यासाठी ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. पण त्याचबरोबर आपल्याला स्वामींची सेवा सुद्धा करायची आहे. असं नाहीये की आपल्याला स्वामींची सेवा बाजूला पूर्ण टाकायची आणि आपल्याला फक्त ही सेवा करायची, असं नाही. आपल्याला स्वामींची सुद्धा सेवा करायची आहे. आता ही आपल्याला सेवा कशी करायची हे आपण बघून घेणार आहोत. सगळ्यात आधी आता बघा, कुठलीही सेवा फलित जाण्यासाठी त्याचे काही एक अटी आणि नियम असतात. तर ही जी सेवा आहे आपल्याला 45 दिवस करायची आहे. आता अर्थातच जर आपण संतान प्राप्तीसाठी करणार असू तर आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं नाही आहे. पण जर कुठल्याही बाधित व्यक्तीसाठी किंवा कुठल्याही आजारी व्यक्तीसाठी जर तर धरून झालं मी करते माझ्या कुठल्या तरी घरातल्या व्यक्तीसाठी, तर मला ब्रह्मचर्य 45 दिवस पाळणं अनिवार्य आहे. जर कुठली बाई करत असेल तर मासिक पाळीचे जे 4 दिवस आहेत ते वगळून आपण पुढे परत करू शकतो. सुतक सुवेर आलं तरी सुद्धा तेच नियम आहे, आपण पुढे परत करू शकतो. सुतक सुवेर आलं तर पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करून शेवट करायचा आहे असं नाही आहे, ते आपण त्याच दिवशी करू शकतो. आता जर सुतक सुवेराचे जेवढे दिवस निघून गेल्यावर आपण पुन्हा ती सेवा कंटिन्यू करू शकतो. तर असं आपल्याला ती सेवा करायची आहे. आता ती सेवा करण्यासाठी हे अटी नियम मी तुम्हाला बोलले. आता आपल्याला कसं करायचं, आपला जो चेहरा आहे तो पूर्वाभिमुख हवा, म्हणजे आपला पूर्वेकडे आपला चेहरा हवा. आपल्याला एका आसनावर बसायचं आहे, तर आपल्याला माहितीच आहे की आसन आपल्याला लागणारच आहे, का आसनावर बसायचं. त्याच्यानंतर आपल्याला तांब्याचा पेला घ्यायचा आहे. असा तांब्याचा पेला किंवा आपल्याकडे फुलपात्र वगैरे असतं ते असेल तरीही चालेल. तर तांब्याचा असा पेला घ्यायचा, त्या पेल्यामध्ये पाणी भरायचं, जे आपलं पिण्याचं पाणी असतं ते भरायचं असतं पेल्यात. ते भरून झाल्यावर मग आपल्याला ही जी आपली 3 बोटं असतात ना, म्हणजे आपला अंगठा आणि आपली करंगळी सोडून जी मधली 3 बोटं असतात, तर्जनी, मध्यामिका आणि अनामिका, ह्या जी 3 बोटं आहेत, ही 3 बोटं आपल्याला अशी या पाण्यामध्ये बुडवायची आहेत. ही बघा, अशा प्रकारे आपल्याला ही 3 बोटं या पाण्यामध्ये बुडवून ठेवायची. पूर्ण जे मी तुम्हाला मंत्र म्हणणार आहे, जे मी तुम्हाला सांगणार आहे ते मंत्र म्हणेपर्यंत आपल्याला पूर्ण अशी आपली 3 बोटं ह्याच्यामध्ये बुडवून ठेवायची आहेत. आता ज्या ठिकाणी देवदत्तस्य असं आलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला आपलं त्या बाधित व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. पण जर आपण आपल्यासाठी करणार असू तर मम म्हणायचं आहे, आणि जर आपण आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी करणार असू तर सर्व कुटुंबीय असं म्हणायचं आहे. जर स्वतःसाठी करणार असू तर मम म्हणायचं आहे. जर जर कुठल्या पर्टिक्युलर एका व्यक्तीसाठी करणार असू तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि जर आपण सर्व कुटुंबासाठी करणार असू तर सर्व कुटुंबीय असं म्हणायचं आहे. आता आपल्याला हे म्हणताना सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. 198 जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकाचं पान आहे त्याच्यामध्ये संकल्प दिलेला आहे. आता हे जे आहे ह्याचा फोटो मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला पाठवणार, तर हा बघून तुम्ही ह्याच्यात म्हणू शकता. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाही आहे त्यांच्यासाठी बोलते मी की हे मंत्राचा जो व्हिडिओ आहे तो लास्टला असणार आहे. 198, 199 आणि 200 अशी जी तीन पानं आहेत ह्याच्यावर आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला संकल्प म्हणायचा आहे. संकल्प म्हणून झाल्यावर आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचं आहे. ते म्हणून झाल्यावर मग आपल्याला धुमावती कवच म्हणायचं आहे आणि आपल्याला त्याच्यानंतर 11 वेळा 200 नंबर पानावर दिलेलं जे मालामंत्र आहे ते आपल्याला अखंड 11 वेळा म्हणायचं आहे. बघा, साहजिक आहे, जेव्हा आपण कुठलीही सेवा करायला बसत असू तेव्हा आपल्याला आळस येणं, झोप येणं, जांभळी येणं हे खूप इझी आहे, हे येतं. असं असताना जर जांभई वगैरे आली तर लगेच आपला हात कानाला लावायचा आणि मग कानाला लावून आपलं जे विष्णू गायत्री मंत्र आहे ते म्हणायचं आणि मग पुन्हा सेवेला सुरुवात करायची. पण शक्यतो जांभळी वगैरे नाही येणार ह्याची काळजी आपण घ्यायची, कारण जर आपण आपल्यासाठी किंवा जर कुठल्या व्यक्तीसाठी करत असू तर आपल्यामध्ये ती स्फूर्ता, तेवढी ताकद,
तो फ्रेशनेस असायलाच हवी. सगळ्यात आधी आपल्याला संकल्प म्हणायचा आहे, त्याच्यानंतर धुमावती मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला कवच म्हणायचं आहे आणि जे मालामंत्र दिलेला आहे ते आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. ते म्हणून झाल्यावर याचे काही अटी नियम असतात. आता हे आपल्याला एका चौरंगावर घ्यायचं, एक चौरंग घ्यायचा, आपण स्वतः आसनावर बसायचं, त्याच्यानंतर एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर एक लाल कपडा अंथरायचा, त्याच्यावर आपल्याला हे ठेवायचं आहे. आता हे म्हणताना आपण कसं म्हणायचं, सगळ्यात आधी आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. त्याच्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा हे म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गायत्री मंत्र तीनदा म्हणायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणे नमोस्तुते हे जे मंत्र आहे हे आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे. ते म्हणून झाल्यावर मग आपल्याला हा जो glass आहे तो घ्यायचा आणि या ग्लासामध्ये आपल्याला ही जी आपली तीन बोटं आहेत ही मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ही बुडवायची आणि पूर्ण ते मंत्र आपले सगळं होईपर्यंत आपली बोटं काढायची नाहीत. आणि ते झाल्यावर मग आपल्याला ही तीन जी बोटं आहेत आपली ही अशी ग्लासामध्ये पूर्ण अशी फिरवायची, अशा प्रकारे आपली फिरवायची आणि लगेच हे पाणी जास्त स्टोअर करून ठेवायचं नाही. आपल्यासाठी असेल तर आपण लगेच ते पिऊन टाकायचं. कुठल्याही बाधित व्यक्तीसाठी असेल तर ह्याचा नियम असा आहे की हे जे आहे हे खाली जमिनीला लागता कामा नये. जोपर्यंत तो बाधित व्यक्ती हे पाणी पित नाहीये तोपर्यंत हा जो glass आहे हा जमिनीला लागला नाही पाहिजे. जो आपला तांब्याचा पेला आहे तो चौरंगावरच राहिला पाहिजे, तो जमिनीला लागता कामा नये. हा खूप मोठा नियम आहे आणि त्याला लगेच शीघ्र पियायला द्यायचं आहे, ह्याच्यामध्ये जास्त वेळ घालवायचा नाही आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला हे धुमावती तीर्थ तयार करायचं आहे. फार कमी लोकांना हे माहिती असेल, पण हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी घेऊन आले की मला एवढे कमेंट्स येतात तर कुठेतरी माझ्याही मनाकडे वाईट वाटतं की बाबा आपण एवढ्या सेवा देऊन एवढं सगळं देऊन पण जर नाही फरक पडत आहे तर ही एक खूप मोठी प्रभावशाली सेवा आहे ज्यांनी नक्की फरक पडणार. पण मी जे बोलले आहे त्याच प्रकारे आपल्याला करायचं आहे. ह्याच्यानी आपल्याला ह्याचे जे पडणारे जे परिणाम आहेत ते खूप चांगले असतील. 45 दिवस करायचं आणि हा ह्याच्यामध्ये आपल्याला मांसाहार पूर्ण वर्ज्य आहे. बघा, कुठलीही संकल्पयुक्त जर आपण सेवा करत असू ना तर त्यात काही अटी आणि नियम असतात जे आपल्याला फॉलो करायचेच आहे. जर आपण अटी आणि नियम काही फॉलो नाही केले तर मग काहीच फायदा नाही आहे. त्याचबरोबरच आपण म्हणत असू की मी कुठेतरी बाहेर जाणार आहे, जर आपल्या सासरच्या लोकांकडे आपण जाणार असू तर आपण ही सेवा तिकडे करू शकतो. glass एकच ठेवायचा आहे आपल्याला, glass असे 10 बदलायचे नाही, आज एक glass उद्या एक glass असा नाही. जो आपण एक glass ठरवणार आहोत तोच glass आपल्याला पूर्ण वापरायचा आहे. तो मग पुन्हा जेवणासाठी किंवा अजून कुठल्याही कामासाठी तो पेला परत यूज नाही करायचा. त्याच्यानंतर आपल्याला जर आपल्या बाहेरच्या लोकांकडे आपण करणार असू तर ते चालणार नाही, ती जी सेवा आहे ती ग्राह्य धरली जात नाही आहे. त्यामुळे हे जे काही अटी नियम आहे जे आपल्याला पाळायचे आहे त्याच्या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला काहीही अजून डाऊट्स असतील ह्याच्याविषयी तर नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी आशा करते की मी जी दिलेली माहिती आहे तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. लाईक ह्याच्यासाठी करा की जेणेकरून मला एक प्रेरणा मिळते किंवा एक उत्साह मिळतो, एक मोटिवेशन मिळतं की मी असे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येईन. आणि तुम्ही शेअर ह्याच्यासाठी करा की खरंच ज्यांना त्रास आहे, दुःख आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या सेवेचा लाभ घेता येईल. आणि सबस्क्राईब ह्याच्यासाठी करा की असेच नवनवीन व्हिडिओज जे येतात ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.